नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यात पहिली गोष्ट मी तुमच्याशी हीच बोलणार परत एकदा की माझा कोणताही ग्रुप नाही, ना SA ज्योतिष कट्टा, ना छोटीशी आशा, ना सारिका लाईफस्टाईल, ना अजुबा पोटली, ना ब्रेसलेट, ना क्रिस्टल. माझा कोणताही ग्रुप नाही. त्यामुळं माझा ग्रुप हा माझा आवाज आहे, माझा ग्रुप हा तुमचा विश्वास आहे. जिथं माझा आवाज ऐकाल तिथं समजायचं इथं ताई आहे. जिथं माझा नंबर दिसत नाही, जिथं माझा आवाज येत नाही, तिथं कुठल्याही प्रकारचे ग्रुप निर्माण होऊ दे, तिथं मी नाही. तुम्ही त्या ग्रुपमध्ये काही केलं, तुमचं काही झाले, पैसे फिसे गेले, मला कुठल्याही गोष्टीशी मी जबाबदार नाही. मी जो इथं नंबर देते, जो मी स्टेटसला नंबर देते, तेवढेच माझे नंबर आहेत. आणि परत परत सांगते मी, माझा कोणताही ग्रुप नाही. जे कुणी गद्दार असतील ते आपल्यातली माणसं बाजूला घेत आहेत आणि त्यांचे त्यांचे काय धंदे करायचे ते त्यांना करत आहेत. तर अशा गद्दारांना शेवटी कोण शिक्षा देतं? तर देव शिक्षा देतं. त्यांना देऊ दे. तुम्ही ताईच्या नावाखाली कुठं फसू नका. ताईचा आवाज हाच तुमचा विश्वास आहे, हेच माझं भांडवल आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे माझा कोणताही ग्रुप नाही. हा या नंबरवरती स्टेटस असतात, तो मीच टाकू शकते, दुसरं कोणी नाही टाकू शकत, त्यामुळे तिथं मी आहे. हां, महत्त्वाचं आता सांगायचं आहे आपल्याला की पाडवा स्पेशल, अजूनही मी सांगते, पाडवा स्पेशल साड्यांचे रील तुम्हाला थोड्या वेळात सगळे दिसतील. सगळे रील तयार आहेत, सगळे नाही आहेत पण मला जेवढे करता आले तेवढे तयार आहेत, कारण साड्या अफाट आहेत आणि अफाट साड्या नेसून नेसून माझ्या हातपाय दुखायला लागतात. त्यामुळे जेवढ्या मला दाखवता येतील तेवढ्या साड्या मी त्याच्यात तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आता पाडवा स्पेशलला मी सांगितलेलं आहे 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करायचं. तर 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट केल्यावर तुमचा फायदा हा होणार आहे, त्याच्याबरोबर गिफ्ट आहे हे तर मिळणारच आहे सगळ्यांना, पण 1000 रुपये पेमेंट केल्यावर काय होणार आहे, जी धावपळ होती की तुमचा नंबर येत नाही, तुम्हाला साडी मिळत नाही, या ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांनी सगळ्यांनी हे ॲडव्हान्स पेमेंट करा. ॲडव्हान्स पेमेंट करणाऱ्यांचा दिवस हा पुढचा गुरुवार असणार आहे. गुरुवारी ॲडव्हान्स पेमेंटसाठी लाईव्ह होईल आणि शुक्रवारी लाईव्हवाल्यांसाठी लाईव्ह होईल. म्हणजे तुम्हाला हे मधले 4 दिवस आहेत, जेवढ्या जणांना ॲडव्हान्स बुकिंग करता येईल तेवढं करा. का तर मग तुम्हाला साड्या कमी पडल्या, तुम्हाला तीच साडी पाहिजे असं तर मी देऊ शकत नाही. मी ज्या ॲडव्हान्स पेमेंटच्या दिवशी साड्या दाखवणार आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्या साड्या असणार आहेत, त्या लाईव्ह पेमेंटला असणार आहेत. मग सगळ्यांना एकसारख्या साड्या हव्या असतील तर किंवा रीलमधल्या साड्या या सगळ्या ॲडव्हान्स पेमेंटला येणार आहेत. त्याच्यापेक्षा सुद्धा अजून खूप साड्या आहेत, पण मी तेवढ्या नेसू शकत नाही आहे. फॅन्सी साड्या पण आहेत आणि काठपदर साड्यासुद्धा गुढीपाडवा स्पेशलमध्ये आहेत. तर ॲडव्हान्स पेमेंट करा, एक विश्वास राहतो तुमच्या माझ्यात की तुम्हाला ही साडी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, तुमचा नंबर स्वतः माझ्याकडे असतो. तुमची कमेंट आली, ताई मला ही ठेव केशरी साडी, की मी लगेच ती तुम्हाला साडी बाजूला ठेवू शकते. 2 मिनिटात आपलं काम होऊ शकतं. म्हणजे माझ्या मैत्रिणीने तुमचा नंबर बघायचा, तो मला दाखवायचा, मग मी तो लिहायचा, हा वेळ पूर्णपणे वाचेल. त्यांचेही कष्ट वाचतील, माझे वाचतील, तुमचे वाचतील. म्हणून ॲडव्हान्स पेमेंट हे गरजेचं आहे. यापुढं जे जे लाईव्ह साड्यांचे लाईव्ह होतील ते फक्त ॲडव्हान्स पेमेंटवरच होतील आणि दुसऱ्या दिवशी राहिलेल्या साड्यांवर लाईव्ह परत होतील. हे कायम स्वरूपाचं लक्षात ठेवा. क्रिस्टलला ॲडव्हान्स पेमेंट नाही, बाकी कशालाही ॲडव्हान्स पेमेंट नाही, पण साडी या गोष्टीला 1000 रुपये हे ॲडव्हान्स पेमेंट तुमचं माझ्याकडं राहिलंच पाहिजे. आता साड्या आपल्याकडे आहेत 2000 रुपयापर्यंत. मग तुम्ही म्हणाल, ताई मला मी 1000 रुपये भरले आहेत, पण मला ती साडी आवडली 2000ची, मी काय करू? त्यावेळी लाईव्ह पेमेंट करायचं. ताई ही 2000ची साडी मला दे, मेसेज पाहिजे तुमचे नावासकट, सरळ लिहायचं, मी गीता हळदणकर, ताई मी 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट केलेलं आहे, पण ही मला 2000ची साडी हवी आहे, तर मी 1000 लाईव्ह पेमेंट करत आहे, ही साडी मला ठेव. एवढा स्पष्ट मेसेज मला पाहिजे. ही मला, ती मला, ती मी 1000 रुपये भरते मग ती मला ठेव, नाही, कारण तुमची तिथं नावं वेगळी आहेत, व्हॉट्सअपला नावं वेगळी आहेत, आयडिया वेगळ्याचे, सगळं वेगळे. हा जिथं संपूर्ण कमेंट मला दिसेल की ताई मी 1000 भरलेत पण मला साडी 1500ची पाहिजे, साडी 1700ची पाहिजे, वरचे 700 मी भरत आहे, त्यावेळी ती साडी तुम्हाला ठेवली जाईल. त्यामुळं जास्तीत जास्त जणांनी ॲडव्हान्स पेमेंट करा, म्हणजे साडीला आपल्याला कोणत्याही प्रकारचा लाईव्हला त्रास होणार नाही, नंबर शोधायला पण होणार नाही आणि कशालाच होणार नाही. तुम्हालाही तुमच्या मनासारख्या साड्या पट्टदिशी घेता येतील. तर हे करा. तर गुरुवारी आहे आपला लाईव्ह दुपारी 2:30 वाजता. आज आहे सोमवार, मध्ये अजून दिवस आहेत, तुम्हाला साड्या दिसणार आहेत तुम्हाला रील्समध्ये, त्यामुळे साड्याही बऱ्याच साऱ्या बघू शकता तुम्ही आणि पेमेंटसुद्धा करू शकता. अगदी गुरुवारी दुपारी 2:30 वाजेपर्यंत नाही, लाईव्ह चालू झाल्यावर जरी तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट 1000 रुपये केलं तरीही तुम्हाला साड्या मिळू शकतात. पण लाईव्हमध्ये मी तो जसं करते की बाबा ही साडी आहे, आता ह्याला मला कुणीतरी नाव सांगितलं, समजा वैशाली भातखंडे हिनं नाव सांगितलं, तर मला जे घ्यावं लागतं 5 वेळा नाव, वैशाली भातखंडे पैसे पे करा, ही साडी तुम्हाला मी देत आहे, असं जे म्हणावं लागतं ते म्हणावं लागणार नाही. तुमचं नाव समोर आलं, तुमचे पैसे आहेत, ती साडी तुमची आहे, संपला विषय. असा छानसा लाईव्ह आपला होईल आणि शिस्त लागेल. जे बेशिस्तपणानं आपल्याकडे येतात, उगाचच बुकिंग करतात आणि निघून जातात, त्या लोकांची संख्या कमी होईल आणि आपली एनर्जी, जशी माझी एनर्जी आहे त्याच लोक माझ्याशी जोडतात, बाकी कोणी माझ्याशी जोडून राहू शकत नाही.
कारण माझ्याकडं रेकी आहे, माझ्याकडं माझी ऊर्जा, माझे पावर, माझा ओरा एक प्रकारचा वेगळा आहे, कारण मी तेवढी जप तप ध्यान साधना सगळं करत असते, त्यामुळं मग तेवढीच लोक माझ्याशी बरोबर जुळलेले राहतील, बाकीची बाजूला होतील. तरीसुद्धा ज्यांना लाईव्हच पेमेंट करून हे घ्यायचं आहे त्यांच्यासाठी शुक्रवार आहे, त्यावेळी मी लाईव्ह पेमेंट स्वीकारेल. मग त्यावेळी तुम्ही कालची साडी मागितली, ताई काल 1000 रुपयाला होती ना, त्याच्यासाठी मी आज लाईव्ह पेमेंट करत आहे, ते नाही मिळणार. त्या दिवशी ज्या साड्या दाखवीन त्याच साड्या तुम्हाला त्यावेळी लाईव्ह पेमेंटमध्ये घ्याव्या लागतील. म्हणून सगळ्यांना हे जास्त योग्य आहे की तुम्ही आत्ता ॲडव्हान्स पेमेंट 1000 रुपये करा गुरुवारच्या आधी, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनासारख्या साड्या कमी वेळामध्ये मिळतील. तुम्हालाही 2 तास लाईव्ह थांबावं लागणार नाही आणि मलाही 2 तास लाईव्ह थांबावं लागणार नाही. आता ज्यांना 700 800 अशा साड्या घ्यायच्या आहेत तर त्यांनी तेवढेच पैसे पे करा. त्यातही म्हणजे त्यातही येणार, त्या कॅपॅसिटी सगळ्या येणार आहेत की साधारण 800 रुपयाच्या पुढं सगळ्या साड्या आहेत. 500वाल्या सुद्धा साड्या आहेत, पण त्या मी गुढीपाडव्याला काढणार नाहीये, त्याचा लाईव्ह त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये असेल 500च्या वगैरे साड्यांचा. पण बाकी फॅन्सी साड्या आणि काठपदर साड्या, डोला साड्या, या सगळ्या साड्या गुरुवारी येणार, म्हणजे गुरुवारच्या लाईव्हमध्ये आहेत. तर तुम्हाला जसं पेमेंट करायचंय ॲडव्हान्स ते करा. वरती दिलेल्या नंबरवरती विचारा कोणत्या नंबरवरती पेमेंट करू ताई, किंवा मग डायरेक्ट पेमेंट करा. स्टेटसला जो नंबर आहे त्याच्यावर करा. या नंबरवर जर पेमेंट होत नसेल, सोमवारी आज होईल पण नसेल होत तरी सुद्धा आपल्या राहिलेल्या 2 नंबरवरती तुम्ही पेमेंट करू शकता. स्क्रीनशॉट याच नंबरवर पाठवायचा आहे, लिहायचं आहे गुढीपाडवा स्पेशल बुकिंग आहे. बुधवारपर्यंत मी तुम्हाला सांगेल की याच्यावर तुम्हाला काय गिफ्ट आहे. म्हणजे तुम्ही 2000 रुपयाची जरी साडी खरेदी केली तर त्याच्यातलं 1000 रुपयाचं हे तुमचं गिफ्ट आहे, हे गुढीपाडवा गिफ्ट आहे आणि ते अतिशय तुमच्या सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, पैसा या गोष्टीशी निगडीत आहे. नजर दोष सगळ्या गोष्टी त्या एका गोष्टीतनं तुमच्या जाणार आहेत. यश प्राप्त होणार आहे. विद्यार्थी असतील घरामध्ये त्यांना परीक्षेमध्ये यश येणार आहे. मुलांना नोकऱ्या लागत नसतील तर त्यामध्ये येणारे, लग्न होत नसतील तर त्यामध्ये येणारे, पती पत्नींचं पटत नसेल तेही साध्य होणार आहे, मुलं होत नसतील तेही साध्य होणार आहे, दुश्मन, कोर्ट कचेऱ्या, पोलीस केस सगळं काही एका छोट्याशा गोष्टीमुळे साध्य होणार आहे. त्याची किंमत आहे 999 रुपये. ते मी तुम्हाला पूर्णपणे फ्री देत आहे. साड्यांवरती काय असेल हे मी तुम्हाला बुधवारच्या व्हिडिओमध्ये दाखवते. ते तुम्हाला प्रत्येकीला तुम्ही 800ची साडी घेतली तरी 800पासनं किंवा 900पासनं साधारण साड्या आहेत, तर ती घेतली तरीसुद्धा ते 1000 रुपयाचं तुम्हाला गिफ्ट मिळणारच आहे. आणि त्याच्यावर घेतलीत तरीसुद्धा मिळणार आहे. आता पुढचा प्रश्न, ताई एका साडीवर एकच गिफ्ट मिळणार का? नाही, जेवढ्या साड्या घ्याल तेवढे गिफ्ट मिळतील. हेच हवं असतं ना तुम्हाला, जेवढ्या साड्या घ्याल तेवढे गिफ्ट मिळतील. माझी फुल तयारी आहे तुम्हाला गिफ्ट देण्याची, तुमची किती तयारी आहे ॲडव्हान्स पेमेंट करायची हे मला बघू दे. तुमचा लोकांचा अतिशय विश्वास आहे माझ्यावर. ॲडव्हान्स पेमेंट हे तुमच्यासाठी काहीच नाही आहे, कारण तुम्ही असं पण मला क्रिस्टलचं किंवा कशाचं पेमेंट आधीच देता आणि त्याच्यावर मी 3-3 महिने बघत नाही, तरीही तुमचा माझ्यावर विश्वास हा ठाम असतो. हा माझा परिवार आहे आणि हाच माझा ग्रुप आहे की जो माझ्यावर विश्वास ठेवतो, दुसरीकडे कुठेही झक मारायला जात नाही. तर ॲडव्हान्स पेमेंट ही गोष्ट माझ्या फॅमिलीसाठी काही फार मोठी नाही आहे, त्याच्यामुळं प्रत्येकीनं ॲडव्हान्स पेमेंट करा, म्हणजे कामाला शिस्त लागेल आपल्या. इथून पुढच्या प्रत्येक साडीला, प्रत्येक साडीच्या लाईव्हला हा पहिला लाईव्ह ॲडव्हान्स पेमेंटवाल्यांसाठीच असेल आणि दुसरा लाईव्ह हा लाईव्ह बुकिंग करणाऱ्यांसाठी असेल. मी माझ्या कामासाठी, मी माझ्या मैत्रिणींच्या कामासाठी आणि तुमच्या अडचणींसाठी याच्यावर हा उपाय काढलेला आहे. कारण अनेक जणींना वेळ नसताना तुमचं नाव फक्त माझ्यापर्यंत पोचावं यासाठी 2-2 तास लाईव्ह राहावं लागतं, तेव्हा ते नाव माझ्यापर्यंत पोचतं. पण तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट केलात तर सगळ्यांच्या आधी नावच तुमचं माझ्यापाशी पोचणार आहे. मला इथे ॲडव्हान्स पेमेंटची यादी आहे, मला तुमचं नाव दिसलं की मी साडी तुमची बाजूला बुक करणार आहे. इतकं सोपं काम होणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी ॲडव्हान्स पेमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत एकदा कळकळीची विनंती करते, माझा कोणताही ग्रुप नाही, कोणत्याही ग्रुपमध्ये जॉईन होऊ नका. कोणते माझ्या नावाखाली तुम्हाला ग्रुप दिसत असतील, त्याचं नाव राशी ब्रेसलेट ग्रुप असेल, त्याचं नाव आजोबा पोटली ग्रुप असेल, त्याचं नाव सारिकाताई असेल, त्याचं नाव छोटीशी आशा असेल, एस ज्योतिष कट्टा असेल आणि अजून काही असेल, माझ्याशी निगडीत कोणतंही नाव असेल तरी त्यातनं बाजूला व्हा. मी कोणत्याही ग्रुपमध्ये नाही, मी कोणत्याही ग्रुपमध्ये कधी ॲड होत नाही. तर काही तुमचं नुकसान झालं त्या ग्रुपमध्ये शिरून त्याला जबाबदार मी नाही. तर चला टाटा बाय बाय, तयार राहा, पुढच्या रील बघा आणि साड्या लवकरात लवकर 1000 रुपये पेमेंट करा.